समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
कोळे मठाचे शिवाचार्य तिसावे पीठाधीश श्री गुरुमूर्ती निर्वाण रुद्र पशुपती श्री श्री 108 शिवाचार्य कोळेकर महाराज यांचे कोल्हापूर येथे उपचार असतानाच महानिर्वाण झाले. मागील काही दिवसांपासून ते आजारी होते. मिरज येथे उपचार करून पुढील उपचारासाठी कोल्हापूर येथे दाखल करण्यात आले होते. दरम्यान त्यांना शिवाज्ञा झाली आहे. रुद्र पशुपती श्री 108 शिवाचार्य राजेंद्र स्वामी कोळेकर महाराज यांचे काशी येथील बनारस हिंदू विद्यापीठात उच्च शिक्षण झाले होते. काशी मठाचे पंचाचार्य डॉक्टर चंद्रशेखर पंचाचार्य यांच्याकडून वीरशैव तत्वज्ञान अभ्यास केला होता. त्यांनी तत्वज्ञान या विषयात विशारद पदवी प्राप्त केली आहे. वयाच्या अवघ्या 10व्या वर्षी त्यांनी शिवाचार्य दीक्षा घेतली होती. महाराष्ट्र, कर्नाटक राज्यातील विविध भागात सुमारे 150 लिंगायत मठ त्यांच्या अधिपत्याखाली आहेत. वीरशैव लिंगायत धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी आयुष्यभर परिश्रम घेतले होते. दरवर्षी कोळे ते शिखर शिंगणापूर पायदिंडीचा प्रारंभ केला होता. 11 अग्निहोम अनुष्ठान निराहार राहून केले होते. पहिला अग्निहोम रेवणसिद्ध येथे प्रारंभ केला होता. महाराष्ट्र, कर्नाटक राज्यात लिंगायत धर्माचा प्रसार करून हजारो प्रवचने दिलेत. अत्यंत अभ्यासपूर्ण विचार विवेचन करून भक्तांना धर्मरत करण्यासाठी त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत धर्मकार्य केलं. त्यांच्या निर्वाणाचं वृत्त समजताच माण तालुक्यातील म्हसवड शहरातील लिंगायत समाजातील व्यापारी तसेच खटाव तालुक्यातील निमसोड येथे बाजारपेठ बंद करून शोक व्यक्त केला. महाराष्ट्र, कर्नाटक राज्यात महाराजांचे लाखो शिष्य धर्मरत आहेत, तर निमसोड येथेही कोळेकर महाराजांचं मठ आहे. या ठिकाणी महाराजांचे दीर्घकाळ वास्तव्य होते. तसेच परिसरातील अनेक धार्मिक आध्यात्मिक कार्यात त्यांचा सक्रिय सहभाग होता. दरम्यान कोळे येथे त्यांच्या अंत्यदर्शनासाठी हजारो भाविक भक्तांनी गर्दी केली होती. यावेळी अनेकांना गहिवरून आले होते.
कोळेकर महाराज मठ संस्थान 30वे मठाधिपती श्री गुरुमूर्ती रुद्र पशुपती श्री कोळेकर महाराज महास्वामी यांचे गुरुवार दिनांक 13 जून 2024 रोजी महानिर्वाण झाले. आज शुक्रवार दिनांक 14/6/2024 रोजी निमसोड येथील सर्व व्यापाऱ्यांनी व भक्तगणांनी पूर्णपणे निमसोड पेठ आणि निमसोड गाव बंद ठेवून छोटीशी एक श्रद्धांजली महाराजांच्या प्रती अर्पण केली आहे. त्याचबरोबर महाराजांचं सांगायचं असं वैशिष्ट्य की रोज ते 4 ते 5 ठिकाणी जाऊन कुणाचं उद्घाटन असू द्या, कुणाचं लग्न असू द्या, ह्यासाठी त्यांनी प्रसार होण्यासाठी मोठं कार्य केलेलं आहे. हिंदू धर्माचं, लिंगायत समाजाचा प्रसार करण्यासाठी कर्नाटक बरोबरच महाराष्ट्र राज्यामध्ये भरपूर त्यांनी कष्ट घेतलेलं आहे आणि समाज जोडण्यासाठी, धर्माचं कार्य करण्यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र, कर्नाटक ह्या भागामध्ये त्यांनी कार्य केलेलं आहे. त्यांच्या आत्म्याला चिरंतर शांती लाभो ही प्रभुचरणी प्रार्थना.
काल आपल्या लिंगायत समाजाचे श्रद्धास्थान असलेले श्री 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 108 माननीय परमपूज्य कोळेकर महाराज यांचं महानिर्वाण कोल्हापूर या ठिकाणी झालं. मागच्या काही दिवसापासून ते किरकोळ आजारी होते. त्यांच्यावर मिरज या ठिकाणी शस्त्रक्रिया झाली होती आणि पुढील उपचारासाठी त्यांना कोल्हापूर या ठिकाणी नेण्यात आलं होतं. परंतु शिवाच्या मनामध्ये काही वेगळंच होतं आणि काल अचानक दुपारच्या दरम्यान त्यांची प्राणज्योत मालवलेली आहे, महानिर्वाण झालेलं आहे. कोळे मठसंस्थानचे ते तिसावे मठाधिपती होते. संपूर्ण कर्नाटकामध्ये, महाराष्ट्रामध्ये त्यांचे खूप मोठा भक्तसमुदाय आहे. बसवेश्वराचं तत्त्वज्ञान आणि वीरशैव समाजाचं जे काही तत्त्वज्ञान आहे त्याचा प्रसार आणि प्रचार करण्याचं काम त्यांनी आयुष्यभर केलं. त्यांनी 1974मध्ये मठाधिपती म्हणून दीक्षा स्वीकारल्यानंतर काशी श्री क्षेत्र या ठिकाणी परमपूज्य 1008 चंद्रशेखर शिवाचार्य महाराज यांच्याकडं वेद, पुराण आणि जी काही उपनिषदं आहेत, शास्त्र आहेत, दर्शनशास्त्र आहेत, त्यांचा अभ्यास केला आणि मठाधिपती म्हणून जबाबदारी स्वीकारली. समाजाला सन्मार्गावर नेणं, समाजाचा उद्धार करणं, समाजाला चांगल्या काही गोष्टी शिकवणं आणि त्याच्यातून समाजाचा, समाज बांधवांचा, लिंगायत समाजाचा उद्धार करणं या हेतूनं त्यांनी आयुष्यभर कार्य केलं. नुकताच त्यांचा मागच्या वर्षी वाढदिवस झाला होता, 65वा, आणि त्याच्यानंतर आम्ही परमेश्वराजवळ, शिवाजवळ प्रार्थना केली होती की त्यांना उदंड आयुष्य लाभावं. परंतु नियतीनं प्रत्येकाचं आयुष्य लिहून ठेवलेलं आहे. प्रत्येक जन्म घेतलेल्या माणसाला केव्हा ना केव्हा तरी जावं लागतं. त्याप्रमाणे त्यांचं महानिर्वाण काल झालेलं आहे. लिंगायत समाजाच्या दृष्टिकोनातून अतिशय मोठी पोकळी या ठिकाणी झालेली आहे. मी आपल्या लिंगायत समाजाच्या वतीनं त्यांना मनापासून श्रद्धांजली वाहतो. त्यांना शिवानं त्यांच्या आत्म्याला सद्गती द्यावी, त्याचप्रमाणे त्यांचं कार्य संपूर्ण लिंगायत समाज हा पुढं अव्याहतपणे चालवेल. त्यांच्यानंतर मठाधिपती म्हणून अगोदरच त्यांनी मठाधिपती म्हणून त्या बटूला बसवलेलं आहे, ते त्यांचं कार्य पुढे नेतील. मी पुन्हा एकदा शिवाच्या चरणी त्यांना आदरांजली अर्पण करतो लिंगायत समाजाच्या वतीनं, सर्व अखिल मानवजातीच्या वतीनं. शिवशरणार्थ.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि LK Sartape, Kole Nimsod.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.